सोलापूर शहरात ऐंशी नव्वदच्या दशकात श्रमिक कष्टकरी अत्यंत दाटीवाटीने राहत असत. त्यांना पिढ्यानपिढ्या भाड्याच्या घरात राहत असत. त्यांना मायबाप सरकारकडून हक्काचे घर मिळवून देण्यासाठी प्रचंड मोठी लढाई करून श्रमिक आणि कष्टकऱ्यांच्या पुढाकाराने संघर्षाच्या माध्यमातून जवळजवळ पंचवीस हजाराहून अधिक घरकुल मिळवून दिले. माननीय केंद्र शासनाने विशेष बाब म्हणून लाभार्थ्यांना राष्ट्रीयकृत बँकामार्फत गृहकर्ज मिळवून दिले. हे कर्ज देत असताना लाभार्थ्यावर पात्र जामीनदाराची अट शिथिल करून जामीनदाराशिवाय अत्यल्प व्याज दरात कर्ज उपलब्ध करून दिले. या गृहकर्जाचे हप्ते थकीत आहेत. त्यामुळे केंद्र आणि राज्य सरकारने संस्थेला थकीत देय रकमा तातडीने अदा करण्यासंदर्भात पत्र पाठवून दिले. वास्तविक पाहता वसाहतीची जागा ही शेती जमीन असून रे नगरच्या लाभार्थ्याकरिता पिवळा पट्टा अर्थातच रहिवासी झोन घोषित केले. रे नगर गृहनिर्माण प्रकल्प हे देशाच्या इतिहासात प्रथमच महत्त्वाकांक्षी व पारदर्शी म्हणून नोंद आहे. म्हणून ही बाब लक्षात घेऊन लाभार्थ्यांनी दिलेल्या मुदतीत बँकेतील गृहकर्ज हप्ते व संस्थेची थकीत देय रक्कम अदा करून घरकुलांचा ताबा घ्यावा, असे आवाहन संस्थेचे मुख्य प्रवर्तक माजी ज्येष्ठ नेते आमदार कॉम्रेड आडम मास्तर यांनी केले. गुरुवार दिनांक बारा जून रोजी रे नगर फेडरेशन संलग्न सर्व सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या सर्व लाभार्थ्यांच्या बँकेतील गृहकर्जाचे थकीत हप्ते व संस्थेची थकीत देय रक्कम तातडीने अदा करण्यासंदर्भात संस्थेच्या मध्यवर्ती कार्यालय दत्तनगर येथे संस्थेच्या मुख्य प्रवर्तक ज्येष्ठ नेते माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक पार पडली.
राज्य शासनाचं दोनशे बत्तीस कोटी तीस लाख हे अनुदान आलेलं आहे. आपल्याला केंद्र शासनाकडनं तीनशे वीस कोटी एकोणसाठ लाख पन्नास हजार इतके पैसे आलेले आहेत. केंद्र आणि राज्य शासन मिळून आपल्याला पाचशे बावन्न कोटी एकोणनव्वद लाख पन्नास हजार इतकी सबसिडी रेनगरला प्रत्यक्ष मिळालेला बीज भांडवल म्हणून बिनव्याजी दोनशे सत्तर कोटी असे सगळे मिळून आपल्याला आठशे बावीस कोटी एकोणनव्वद लाख पन्नास हजार मिळालेले आहेत. लोकांनी पूर्ण पैसे भरून चाव्या घेतलेले आहेत. अजून बारा हजार लोकांनी घेतलं नाही. पंतप्रधान कार्यालयामधून दर महिन्याला एकदा तुमचे लोक घरात का जात नाही? चाव्या का घेत नाही? बँकेचे हप्ते का भरत नाही? तो पंतप्रधान कार्यालयामधला अधिकारी फेब्रुवारी महिन्यामध्ये पुण्याला आला.
याप्रसंगी मुख्य प्रवर्तक आडम मास्तर, नलिनीताई कलबुर्गी, सचिव युसुफ शेख, मुमताज शेख, मीनाक्षी साने, यशोदा दंडी, विजयालक्ष्मी मोहन, कॉम्रेड पंदे, यंत्रमाग सहकारी निर्माण गृह संस्थेचे लक्ष्मण माळी, शंकर गड्डम, कॉम्रेड मुरलीधर संचू, सचिव लता सारंगी, कुरमय्या म्हेत्रे, संदीप रेवुरे, वीरेंद्र पद्मा, नारायण आडम, विधी सल्लागार अनिल वासम यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.